मिरजेतील चार मुस्लिम तरुणांनी सामाजिक बांधिलकी जपत कृष्णा घाटावर नदी किनाऱ्यावर पडलेल्या दुर्गामाता देवीच्या मूर्तीचे पुन्हा नदीपात्रात विसर्जन केले. मागील वर्षी नवरात्र उत्सवात मिरज कृष्णाघाट नदीपात्रात दुर्गादेवीच्या मूर्तीचे अनेक मंडळांनी विसर्जन केले होते. कालांतराने यातील एक मूर्ती नदीच्या कडेला वाहत येऊन निर्माल्य कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ पडलेली होती. मंगळवारी मिरजेतील अजित शेख, तौफिक शेख, अब्बू शेख, रुकमान शेख हे चार तरुण कृष्णा नदीकाठी फिरण्यास गेले असता त्यांना नदीकाठी देवीची मूर्ती आढळली. मूर्तीची विटंबना होत असल्याचे दिसल्यानंतर त्या चारही तरुणांनी शेवटी ईश्वर अल्लाह एकच आहे, मांडण्याची पद्धत वेगळी आहे, याच भावनेने त्या चार जणांनी ती मूर्ती पुन्हा कृष्णा नदीत विसर्जित केली. यावेळी त्यांनी सर्वच धर्मातील लोकांना आवाहन केले की आपल्या देवी देवतांची भक्ती करताना त्यांची विटंबना होऊ नये याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी या चार तरुणांच्या कामाचे कौतुक केले.